आंबेडकर जगाचा राजा अशोक सम्राट आणि आजच्या अशोक सम्राटाच्या जयंतीनिमित्त आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमध्ये प्रथमच आपण साजरी करत आहोत. आणि ज्यांनी हा आयोजित केलाय त्यांना प्रथम हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आणि आपल्या विभागात एवढी समाज मोठा असतानाही जर राजाचा जर अशोक सम्राट राजांची जयंती असताना देखील लोकांना माहिती असून तो कोणी इथं हजर होत नाही. मग ते राजांचा जर तुम्हाला महत्व पटवून सांगणार असाल तर त्यांची माहिती तुम्हाला कसं समजणार आहे? सम्राट अशोकाने 384 सालापूर्वी त्यांनी जे आपले संपूर्ण जगात त्यांची सत्ता होती स्वतःची, त्यावेळी फक्त भारताचा सातबारा उतारा अशोक सम्राटच्या नावाने होता. पाठीमागाची कोणाची जात कुठली जाती धर्मावर नव्हता, एक एक बौद्ध धर्म त्या काळात होता. 1250 शतकापूर्वी बौद्ध राष्ट्र म्हणून आपले संपूर्ण जगामध्ये अशोक सम्राटांनी निर्माण केला. आणि त्या काळानंतर त्यांनी त्यांच्या आजोबा चंद्रगुप्त मौर्य यांना तो कलिंग झाला, ते त्यांचा आजोबा जिंकता नाही आला. त्यामुळे अशोक सम्राटाने या जिद्दीला पेटून देण्याला माझा आजोबांचा पराभव झाल्यामुळे त्याला अत्यंत दुःख झाला. त्यामुळे त्याच्या पेटून उठून त्याने ते कलिंगावर युद्ध केले. कलिंगाने युद्ध जिंकल्यानंतरही त्यांचा मन अस्वस्थ झाला. आणि कलिंगाच्या अगोदर आपले जे भारताची राजधानी होते, जम्बूद्वीप राजधानी होती आपल्या देशाची. त्याच्यानंतर कलिंग युद्ध जिंकल्यानंतर अशोक सम्राटांनी आपले सर्व कारभार त्यांनी पाटलीपुत्रमध्ये बिहार राज्यामध्ये जे आता तुमचा बौद्ध महाविहार आहे त्या ठिकाणी त्यांनी संपूर्ण राज्याचा कारभार तिथं सुरुवात केली. त्याच्यानंतर बौद्धांचा प्रचार त्यांनी सुरुवात केली. आणि जगामध्ये टोटली अशोक राजांनी 84,000 बौद्ध बांधले आणि वस्तू बांधले, लेण्या बांधल्या. परत त्या लेण्याकडे आपला समाज कधी दुर्लक्ष केलेलं आहे. ते कधी त्या विहारामध्ये जात नाही किंवा स्तूपमध्ये बघायला जात नाही, लेण्यामध्ये बघायला जात नाही. फक्त आपल्या व्यवहारामध्ये आहे की दर बुधवारी बुधवारी देखील वंदना नीट घेता येत नाही. मग आपल्या बौद्ध धर्माचा प्रचार कसा होणार? त्यासाठी आपल्या सर्व बंधू बहिणींना किंवा आपल्या बौद्ध स्वतःला म्हणून घेणाऱ्या सर्वांना माझं कळकळीची विनंती आहे, तुम्ही प्रत्येकाने आपल्या लहान मुलापासून मोठ्यापर्यंत बौद्ध काय चीज आहे, बौद्धांच्या विषयी काय माहिती आहे, सर्व लहान मुलांना जर तुम्ही समजून सांगितलं तर तुम्हाला बौद्ध कळणार आहे. आणि बौद्धांचा इतिहास जर पण तुम्हाला वाचत नाही, इतिहास तुम्हाला काही कळू शकणार नाही. हे म्हणून इतिहास प्रत्येक लहान मुलांना आता मुलांना सवय लावा इतिहास वाचण्याची आणि त्यामध्ये रूढी परंपरा काय होते पूर्वीच्या. आज आपल्याला सर्व बाबासाहेबांच्या माध्यमातून आपल्याला सर्व काही कंपनी मिळालेलं आहे, गाडी मिळाले, घोडा मिळाले, बंगला मिळाले, सर्व मिळाले. आज मी आणि इथे उभा होते सर्व ते बाबासाहेबांनी देण आहे. आपल्या अंगावर कपडे असतील ते सर्व त्यांचे आहेत. आपल्या या ठिकाणी या जगात काही नाही, त्यांच्यामुळे आपल्याला सर्व मिळालेलं आहे. जर त्यांना जर तुम्ही विसरून जात असाल तर मग पुढे तुमचं येणारं भविष्य एवढं महाभयंकर होणार आहे, विसरू नका. येणाऱ्या मनुवाद्यांनी हळूहळू आपल्या डोक्यावर करायला लागलं, तरी त्यासाठी आपल्या लोकांनी त्याच लोकांना विकासपणामुळे लोकसभेला असं काही 1500 रुपयाला आपल्या बाबासाहेबांनी विकून मोकळे होतात, निळ्या झेंड्याला विकून मोकळे होतात. मग किती दुःख होत असेल बाबासाहेबांना जर आज जिवंत राहिले तर बाबासाहेबांनी काय वाटलं असता? या समाजाला मी काय केलं, माझ्या कुटुंबासाठी त्यांनी काय केलं नाही, सर्व समाजासाठी काम करून गेलेले आहेत. एवढं मोठं कुटुंब एज्युकेशन सोसायटी आहेत, 900 शाळा आहेत बाबासाहेब अख्ख्या भारतामध्ये. प्रत्येक शाळेमध्ये प्रत्येक आपल्या लोकांना शिकण्यासाठी त्यांनी मोठा विस्तार करून शाळा इंजिनिअरिंग केल्या आहेत. डिग्री पासून इंजिनियर पासून शाळा आहेत, मोफत शिकणारे आहेत, तरी आपले मुलं त्याकडे वळत नाही, शिकत नाही. आणि 10वी 12वी नंतर आपले मुलं डायरेक्ट मग काम धंद्याला सोडतात. आजचा जग असं गव्हर्नमेंटने असं केलं की आतापर्यंत भारत सरकारने 65,000 शाळा विकून टाकलेले आहेत, आणि जिल्हा परिषद शाळा होत्या ते पण विकून टाकलेले आहेत. आता मोठमोठ्या संस्थांनी शाळा गेलेल्या आहेत. मग येणाऱ्या आपल्या पिढीला शिक्षण कुठल्या माध्यमातून देणार आहे? 2 लाख 3 लाख त्यांना लोन देऊ शकत नाही, त्यासाठी त्याच्याविरुद्ध तुम्ही आंदोलन करत नाही. मग हे सर्व हा बहुजन समाज शिक्षण घेऊन पुढे हा एकच सरकारचं चालू आहे, तरी आपल्या नेत्याला कळत नाही, आपल्या पुढाऱ्याला समजत नाही, कार्यकर्त्याला समजत नाही. आपण कितीही डोकं आपण सांगितलं तरी आपल्या समाजाला काय कळत नाही. 1500 रुपये आपण विकला जातो आणि विकल्यानंतर मग साधे आपण डोके बघत नाही, लोक काय समोरून लागून त्याला जेवून वेळ घालायला त्यांना लाज वाटते. आता अशा परिस्थिती झालेले वातावरण आहे. त्यामुळे मी माझं सर्व बंधू बहिणांना येणारा आता 14 एप्रिल बाबासाहेब जयंती आहे, त्या जयंतीसाठी कृपया करून तुम्ही एका स्टेजवर एका ठिकाणी या. तुम्ही खर्चाचा काळजी करू नका, खर्च काय असेल तर आम्ही बघून घ्यायला तर फक्त लोकसंख्या तुम्ही जास्त दाखवा, आपल्या शक्तीमध्ये इथे दाखवा, तरच आपल्याला या महान चक्रवर्ती सम्राट जयंती साजरी केल्यासारखं आपल्याला आनंद वाटेल. आणि सम्राट अशोकाच्या बाबतीत जे माहिती जर तुम्हाला जास्त हवी असेल, जास्त लोक असेल तर त्यांना आपण जास्तीत जास्त खोलावर आम्ही त्यांना माहिती देऊ शकतो. मग अशोक सम्राटाच्या काळात त्याकडे 10 विश्वविद्यालयाने अशोक सम्राटाने आपल्या लोकांसाठी त्या काळातल्या बौद्ध लोकांना पालीचे शिक्षण देण्यासाठी बांधलेले आहेत. त्या 10 विश्वविद्यालय आता एक तर तुमच्या पाकिस्तानमध्ये तक्षशिला तिकडे गेलंय आणि बाकी आपले विश्वविद्यालय बरोबर हे आपले शिकवले पुढारी म्हणा, नेते म्हणा, ॲडव्होकेट म्हणा, कोणी पुढे आहे ते कोणी त्या विषयी लक्ष घालत नाही. आपल्या असलेली आपली अस्मिता कुठे जळून गेले, कुठे पुढे गेले, यापुढे कोणी या जाऊन अभ्यास करत नाही. त्यासाठी मला जे इंजिनियर, डॉक्टर, IAS अधिकारी असतील, त्या रिटायर झाले असतील, त्या लोकांनी कृपया करून या गोरगरीब जनतेला, बौद्धांना तुम्ही ज्ञान द्या, त्यांना शिक्षण द्या, त्यांना मार्गदर्शन करा. आणि ॲडव्होकेट मंडळीने देखील या ठिकाणी खोल अभ्यास करून बाबा हे सर्व विरासत गेले कुठे, आता कुठेही तुम्ही लेण्यामध्ये जावा, अख्ख्या भारतात म्हणा, आता महाराष्ट्रात सर्वात जास्त लेणे आहेत, त्या लेण्याने एवढा अंश खराब केलेली शासनाने, त्या सर्व तिथे देवी देवता बसवले जातात. अरे तिथे बुद्धांचा वास्तव आहे, ते बुद्धांचा तिथे आरंभ झालेले भिक्खू संघ तिथे राहिलेले आहेत, त्यांचे तिथे अस्तित्व आहे. त्या ठिकाणी तुम्ही सर्व तोडफोड करून त्यांचा हात तोडता, त्यांचे पाय तोडून त्या बुद्धाला दुसरे ते रूप दिलं जातं. बुद्ध जगामध्ये असं आहे की त्यांचा चेहरा असा आहे की तुम्ही कुठल्याही रूपाने त्याला तयार करा, लगेच तो रूप तिथे तयार दिसतो तुम्हाला. त्यांचा वैशिष्ट्य आहे बुद्धांचा. म्हणून तिथे असलेल्या प्रत्येक विहारामध्ये पंढरपूरचा घ्या, बालाजी घ्या, तुम्ही.